त्या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
अहो महाराज, तमोगुण म्हणजे काय? त्यांचे गुण काय?
अगं नाही ग बाई, तमोगुण म्हणजे त्यांचे गुण नाही, तर माणसाचं शरीर हे तीन गुणांनी बनलेलं आहे. त्यातले तीन गुण कोणते? तर सत्व, रज आणि तम. सत्व गुण जर माणसाच्या अंगात शिरला तर माणूस चांगला बनतो, सुसंस्कारित बनतो, त्याच्यामध्ये चांगलं वर्तन निर्माण होतं. पण जर तम हा गुण मानवाच्या शरीरात गेला तर माणूस माणूस पूर्णपणे वाईट बनतो. त्याला तमोगुण म्हटलेला आहे. तमोगुण म्हणजेच माणसातला वाईट गुण. मग हा वाईट गुण जर माणसाच्या शरीरात शिरला तर आपल्याला त्याला बाजूला करायचा आहे, त्याला आपल्या अंगात प्रवेश करून द्यायचा नाही. म्हणून तर म्हटलेलं आहे, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. आता सत्वगुण लावा अंगारा म्हणजे काय हे तुम्हाला सांगता. सत्वगुण लावा अंगारा म्हणजे ज्या माणसाच्या अंगात वाईट गुण शिरलेले आहेत त्या माणसातले वाईट गुण बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. त्या माणसाला सुधारण्यासाठी आपण स्वतः मदत करायची आहे. काही गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला त्याला करायचं आहे आणि तो जास्तीत जास्त वाईट गुण सोडून देण्याचा प्रयत्न कसा करेल हे आपण बघायचं आहे. म्हणजे आपोआपच त्याच्यातले वाईट गुण बाजूला जातील. सत्वगुण लावा अंगारा म्हणजे जसं आपण एखाद्या मंदिरात गेल्यानंतर मंदिरातला अंगारा चांगल्या गोष्टींसाठी लावतो, तसंच चांगल्या गुणांचा अंगारा त्याला लावायचा, म्हणजे चांगले गुण त्याच्या शरीरात भरायचे. त्याला म्हणतात सत्वगुण लावा अंगारा, मनुष्य इंगळी उतरे झरझरा. म्हणजेच माणसातले वाईट गुण झरझर निघून जातील. म्हणूनच तर महाराज म्हणतात, विंचू चावला रे विंचू चावला, अग ग ग ग विंचू चावला, देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, कुणाला सांगू विंचू चावला, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.